श्रावण महिना आला की भक्तीची चाहूल लागते आणि गुरुवारच्या दिवशी श्री गजानन महाराजांच्या मंदिरात तर भक्तिभावाची लाट उसळते. नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रथमेश आणि स्वागत आहे तुमचं माझ्या एका नव्या व्हिडिओमध्ये. श्रावण महिना सुरू आहे आणि आज आहे गुरुवार. सो मी माझ्या फॅमिली सोबत निघालेलो आहे वाशी Sector - 29 मधल्या श्री गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये. सो चला मग माझ्यासोबत तुम्ही दर्शनाला. हे मंदिर माझ्या घरापासून अवघ्या 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. दरवर्षी इथे श्रावण महिन्यात श्री गजानन महाराज प्रकट दिन आणि रामनवमी मोठ्या भक्तिभावाने साजरी केली जाते. प्रकट दिनाच्या दिवशी तर संपूर्ण या परिसरात भक्तांची प्रचंड गर्दी असते आणि एक वेगळाच आध्यात्मिक वातावरण अनुभवायला मिळतं. या प्रशस्त मंदिराच्या आवारात महाप्रसादाचं आयोजन केलं जातं आणि श्रावण महिन्यात प्रत्येक गुरुवारी इथे प्रसाद ठेवण्यात येतो. यावेळी मंदिरात गेल्यावर पहिलं दर्शन घेतलं, श्रींच्या पादुकांवर डोकं ठेवून नमस्कार केला आणि मग वर गेलो. मला आधीच माहीत होतं की गुरुवार असल्यामुळे खूप गर्दी असेल, म्हणून मी एक दिवस आधीच मंदिरात जाऊन शांततेत सर्व शूटिंग करून घेतलं. हे मंदिर म्हणजे खूप शांत, भक्तिमय आणि मनाला प्रसन्न करणारी जागा आहे. मी लहानपणापासून इथे येत आहे आणि प्रत्येक वेळी इथे आल्यावर मन अगदी शांत होतं. मंदिराच्या भिंतीवर श्री गजानन महाराजांचा इतिहास फोटो स्वरूपात उभा आहे. पाहताना खूप भारावून जायला होतं आणि या मंदिराचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे इथली स्वच्छता आणि शिस्त. योगायोगाने आम्ही आरतीच्या वेळेस मंदिरात पोहोचलो, श्रींना नमस्कार केला आणि आरती सुरू झाली. आरतीनंतर सर्वांना प्रसाद वाटण्यात आला. थोडी रांग होती पण ती फार पटकन पुढे सरकली. प्रसादामध्ये होतं केळ, पेढा, जलेबी, फरसाण, झुणका आणि डाळिंब आणि खाली जेवणाची सोय सुद्धा केली होती. अगदी शिस्तबद्ध पद्धतीने आणि प्रेमाने भक्तांना वाढण्यात येतं इथे. जेवणामध्ये होतं इथे पुरी, भाकरी, झुणका, डाळ भात, जलेबी, पापड आणि लोणचं. इथली एक छान शिस्त म्हणजे हवं तेवढं घ्या पण अन्न वाया घालवू नका. एकूण काय तर प्रत्येक गोष्टीला महत्त्व दिलं जातं. भक्तिभाव, स्वच्छता आणि शिस्त. श्रावण महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा गजानन महाराजांच्या कृपेचा दिवस असतो. इथे येऊन दर्शन घेणं, महाप्रसादाचा लाभ घेणं आणि भक्तिभाव अनुभवणं हा खऱ्या अर्थाने आध्यात्मिक समाधान देणारा अनुभव आहे. तुम्ही एकदा इथे नक्की या आणि श्रींच्या चरणी मन अर्पण करा. आता मी घरी आलेलो आहे आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.